दमले बाई करू मी काय ग याच्या कोडीला, दमले बाई करू मी काय ग याच्या कोडीला, याने माट ग फोडीला, कृष्णाने माट फोडीला. दमले बाई ग करू मी काही याच्या कोडीला, याने माट ग फोडीला, कृष्णाने माट ग फोडीला. गवळ्या घरी बळ जातो, दही दूध बाई करून गातो. गवळ्या घरी बळ जातो, दही दूध बाई करून गातो. पेंद्या सुदाम संग घेई पहिल्या जोडीला, याने माट ग फोडीला, कृष्णाने माट फोडीला. पेंद्या सुदाम संग घेई ग पहिल्या जोडीला, याने माट फोडीला, कृष्णाने माट ग फोडीला. दमले बाई ग करू मी काही याच्या खोडीला, याने माट ग फोडीला, कृष्णाने माट ग फोडीला. असा कसा गण निळ, असा कसा गण निळ, घाली पदराला पिळ, घाली पदराला पिळ. माझ्या कुंकवाचा टिळाबाई हस्त मोडीला, याने माट फोडीला, कृष्णाने माट फोडीला. माझ्या कुंकवाचा टिळाबाई हस्त मोडीला, याने माट फोडीला, कृष्णाने माट फोडीला. दमले बाई ग करू मी काही याच्या कोडीला, याने माट ग फोडीला, कृष्णाने माट ग फोडीला. असा कसा कृष्णनाथ, असा ग कसा कृष्णनाथ, याला कळे ना दिवस रात, याला कळे ना दिवस रात. घाले गळ्यामध्ये हात बाई हार तोडीला, याने माट फोडीला, कृष्णाने माट फोडीला. घाले गळ्यामध्ये हात बाई हार तोडीला, याने माट ग फोडीला, कृष्णाने माट फोडीला. दमले बाई ग करू मी काही याच्या खोडीला, याने माट फोडीला, कृष्णाने माट फोडीला. एका जनार्दनी हरी, एका जनार्दनी हरी, आम्ही सासुरवाच्या नारी, आम्ही सासुरवाच्या नारी. शरण आले देवा तुला सोड पदरा, याने माट फोडीला, कृष्णाने माट फोडीला. शरण आले देवा तुला सोड पदरा, याने माट फोडीला, कृष्णाने माट फोडीला.
दमले बाई ग करू मी काही याच्या खोडीला, याने माट फोडीला, कृष्णाने माट फोडीला. वाहे चंद्रभागा हरिदंग भजनात, पंढरीच्या देवा तुला माझा दंडवत. वाहे चंद्रभागा हरिदंग भजनात, पंढरीच्या देवा तुला माझा रे दंडवत. आषाढी कार्तिकी एकादशीला, आषाढी कार्तिकी एकादशीला, साधू संत आले देवा तुझ्या दर्शनाला, साधू संत आले देवा तुझ्या दर्शनाला. चला जाऊ पाहू, चला जाऊ पाहू विठ्ठल रावळात, पंढरीच्या देवा तुला माझा दंडवत. भरून चालली गंगा हरिदंग भजनात, पंढरीच्या देवा रे तुला माझा दंडवत. वाळवंटी तिरी झाली संतांची दाटी, वाळवंटी तिरी झाली संतांची दाटी, देवा विठ्ठलाच्या ग दर्शनासाठी, देवा विठ्ठलाच्या ग दर्शनासाठी. हार फुलांचा वाहू देवाच्या रावळात, हार फुलांचा वाहू देवाच्या रावळात, पंढरीच्या देवा रे तुला माझा दंडवत. भरून चालली गंगा हरिदंग भजनात, पंढरीच्या देवा रे तुला माझा दंडवत. गोपालपुऱ्यामध्ये झाली दिंड्यांची दाटी, गोपालपुऱ्यामध्ये झाली दिंड्यांची दाटी, देवा विठ्ठलाच्या प्रसादासाठी, देवा विठ्ठलाच्या प्रसादासाठी. चला जाऊ पाहुना जनाबाईचा संसार, चला जाऊ पाहून जनाबाईचा संसार, पंढरीच्या देवारे तुला माझा दंडवत. वाहे चंद्रभागा हरिरंग भजनात, पंढरीच्या नाथा रे तुला माझा दंडवत. नामदेव चोखोबा संत थोर झाले, नामदेव चोखोबा संत थोर झाले, भोळी भक्ती तुकोबाची वैकुंठी गेले, भोळी भक्ती तुकोबाची वैकुंठी गेले. विनवितो देवा, विनवितो देवा तुला जोडून दोन्ही हात, पंढरीच्या देवा तुला माझा दंडवत. विनवितो देवा तुला जोडून दोन्ही हात, पंढरीच्या देवा रे तुला माझा दंडवत. भरून चालली गंगा हरिदंग भजनात, वाहे चंद्रभागा हरिरंग भजनात, पंढरीच्या नाथा रे तुला माझा दंडवत.